काय बोललास? तू चक्क देवाचं अस्तित्व नाकारतोयस, शंका घेतोयस त्याच्यावरती. हो आहे माझा विश्वास, माझा विश्वास देवावरती आहे, त्याच्या असण्यावरती आहे. अरे सगळं काही कोसळत चाललं असं वाटत असताना आपल्या डोक्यावर गोवर्धन उचलून धरणारा तो आहे. कमावलेलं सगळं गमावल्यानंतर, या जगाने आपल्याला नालायक ठरवल्यानंतर आपल्याला सुदामा समजून जवळ घेऊन घट्ट मिठी मारणारा तो आहे. आपल्या माणूसपणातून चुका झाल्यानंतर, आपण स्वतःला अपराधाच्या जागी उभं केल्यानंतर आपल्या 100 अपराधांना क्षमा करणारा तो आहे. आपल्यात विष आहे हे कळल्यानंतर, त्या विषाची आपल्याला किळस वाटल्यानंतर त्या विषासकट आपल्याला स्वीकारून या जगातलं सर्वात सुंदर स्थान देणारा तो आहे. आणि जर कधी आपण त्याच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं, शंका घेतली ना, तरी त्या शंकेला लढपणे बागड्याची मुभा देणारा तो आहे. तो आहे. आज तू त्याचं अस्तित्व अमान्य करतोयस, शंका घेतोयस, काहीच प्रॉब्लेम नाही. लक्षात ठेव, एक दिवस नक्कीच असा येईल जेव्हा तूच त्याचं अस्तित्व मान्य करशील, त्याचंच गुणगान करशील आणि त्या दिवशी आपण भेटू. येतो मी.